मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज येथे शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते सचिन ठेंगील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी म्हसवड शहरातील ज्येष्ठ नागरिक, नगर परिषदेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, विविध संस्थांचे अध्यक्ष, शाळा समिती अध्यक्ष, आजी माजी सदस्य, पालक तसेच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सचिन ठेंगील यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे यांनी देशभक्ती आणि राष्ट्रीय एकतेचे महत्त्व पटवून सांगितले. त्यांच्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी देशासाठी जबाबदारी, प्रामाणिकपणा आणि शिक्षणाची गरज यावर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमात लहान मुलांनी आपल्या कोमल आवाजात आणि शब्दात आपल्या देशाप्रती प्रेम आणि आदर व्यक्त केला. देशभक्तीपर गीते, भाषणे आणि घोषणांनी शाळा परिसर देशप्रेमानं दुमदुमून गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका आणि संस्थेच्या सचिव उमा शेटे मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन गोरवे सर यांनी केले. शेवटी उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थ्यांनी एकमेकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.